नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये चौदा हजार चारशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे पन्नास रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे एक रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज मनमाड बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार चारशे तीस रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.